बस लगेच लगेच लगेच. हो येतो येतो. भाऊ मग कसं काय काय किंमत सांगायची?
पंच्याऐंशी बा.
पंच्याऐंशी सांगायची.
हो.
कामा किंमत खात्री?
पक्के कामाची, उसावर लावून देऊ.
ऊसाच्या गाडी लावून देता नाही का?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहात्तर सहासष्ट अकरा एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव.
शहात्तर सहासष्ट अकरा एकेचाळीस अठ्ठ्याण्णव. शहात्तर सहासष्ट अकरा एकेचाळीस अठ्ठ्याण्णव. भाऊ एक गोरे दाताला दाताला कसे आहे बसलेले? दोन्ही दोन दोन दात आहे का?
ते दोन दात सहा दात.
धामणं दा दोन दात आहे का? धामणं दोन दात नाही का? हे सहा दात. हे तांबडं आपलंच आहे का? तांबडं आलं नेमकं नाही का? याची काय सांगायची मग धामण्याची?
आता धामण्याचे पंचवीस हजार.
धामणाचे पंचवीस. आणि पांढऱ्याचे जोडी आहे का ते?
नाही नाही,
पांढऱ्याची काय सांगायची?
प सत्तावीस हजार.
सत्तावीस. आणि ते ता तांबड्याचे
तीस हजार.
तीस हजार. बरं, मोठी जोडी आपली एक काय ती पांढरी ऐकली का? नंबर सांगून दे एकदा.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. बरं ठीक आहे. <laughs> जोडी दिली का हे?
सकाळी चार चार दात होते.
हां हां, चार चार हजार होती का? केवढ्या दिली जोडी ते?
ते साठची.
साठचे. हे गोरे दादा
हे बी साठची दिली.
हे दिले का?
तेच चार चार दात आहे.
बरं बरं. मग आता कोणते आपल्याकडे हे आहे का?
हे आहे, हे दोन दोन दात आहे.
हे हे जोडी आहे का कसं काय?
अलीकडे जोड आहे.
अलीकडचा जोड. याची किंमत दादा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस किंमत. कामाला लावलेला आहे का?
हो, गाडी पिढी लावले.
बरं बरं. आणि हे मोरा
हे मोर अवदात आहे. हे हे बी अवदात आहे, जोडीच आहे.
अवधात गोरा, मग काय किंमत सांगायची याची?
छेचाळीस आहे.
सेहेचाळीस जोडीची.
यायची पंचेचाळीस, हे सेहेचाळीस आणि हे गोरं
ते आता दिले तेरा हजार रुपये.
तेराचं दिलं का हे?
हो, ते वीसचं दिले.
हे वीसला दिलं. आणि हे
ते राहिला एक.
त्याची किंमत काय सांगायची मग?
पंधरा.
पंधरा सांगायची. बरं, आपला नंबर सांगून दे एकदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावन्न तीस शहाण्णव.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावन्न तीस शहाण्णव. ठीक आहे दादा.
काय द्यायची किंमत तीस हजार.
तीच किंमत सांगायची का? मोबाईल नंबर देऊन टाका एकदा. ब्याण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस.
चौऱ्याऐंशी एकवीस. हे बनवायचं.
तीस हजार किंमत. हो हो. आजचा बाजार चांगला भरला. ऊसाच्या गाडीसाठी चांगले बैल आहे. या ठिकाणी एक जोड आहे तांबड्या रंगाचा. त्याच्यानंतर हा एक आहे. समोर धामणा आहे.
शिवार युट्यूब का?
हो दादा, मोठी जोडी आहे मित्रांनो, ऊसाच्या गाडीसाठी चालू शकते.
भैया दिखे की खेळला नाही नाही आता खेळता.
दादा, काय नाव आहे आपलं?
नत्तू चव्हाण.
बरं, गाव कोणतं आहे?
भोजला.
मग जोडी काय किंमत सांगायची?
जोडीचे सांगितले नव्वद हजार.
नव्वद सांगायले. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग कामागिमाची खात्री?
कामागिमाची खात्री.
मग काही मारते गिरते का मग बायाला लेकरायला?
काहीच नाही, काहीच नाही.
शांत.
शांत. लेकरू राहू द्या, बा बाहेर राहू द्या, माणूस राहू द्या, कोणी राहू द्या.
बरं, मग नव्वदला द्यायची नाही का?
हो.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
पंच्याण्णव एकोणतीस तीस छत्तीस झिरो नऊ.
पंच्याण्णव एकोणतीस तीस छत्तीस झिरो नऊ.
झिरो नऊ.
ठीक आहे दादा, धन्यवाद. दाती आले का दादा?
हो, दाती आले दादा.
बरं बरं, आपलं नाव काय?
लखन विनोद राठोड, राहणार वसंतपूर.
गाव? वसंतपूर.
हो.
मग कामा गिमाल कशा बैल?
कामाला बड्या आहे दादा.
कामाला चांगले आहे?
हो, गाडीला लावा, वखराला लावा, पटका.
आणि काही मारत गिरत नाही ना?
काय मारत गिरत नाही, एकदम शवात.
मग किंमत काय सांगायचं दादा?
किंमत दादा आपण सत्तर सांगितलं,
सत्तर सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, नंबर सांगून दे एकदा.
एक्क्याण्णव तीस बावीस तेवीस चौदा.
एक्क्याण्णव तीस बावीस तेवीस चौदा.
चौदा.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
हो.
काय पाहिले जा, नाव काय म्हणलं आपलं?
अनिल ठाकरे.
गाव कोणते? भोजला नाही का? वासरं दोन्ही अवजात आहे का?
दोन दोन दोन.
दोन दोन जात आहे. कामाला लावले का असेच?
कमाल छकड्याला लावली.
शेकड्याला लावले. मग काय किंमत सांगायची?
त्यांचे चाळीस हजार.
चाळीस किंमत सांगायची. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो एक
आपला देतो.
ब्याऐंशी चाळीस.
ब्याऐंशी चाळीस आणि चाळीसला द्यायची समजा नाही का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे, धन्यवाद. हा, हेच होते का?
हो हो हे पांढरे.
बोरे सुपर आहे होता.
हो, सहा सहा दात दोन्ही बी चालू गजगज.
कसे आहेत दादा? सहा सहा दोन्ही बी कामाला चालते का चांगली मग? हां हां. आणि मग काय किंमत किंमत काय सांगायची?
याची पंचावन्न.
पंच्याहत्तर किंमत सांगायची. काय मारते का लेकराला बायाला?
नाही नाही नाही, लहान लेकरं धरायचं.
बरं बरं. किमतीत म्हणजे व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
होते ना, होते ना.
सोडून द्या मग, सोडून मग.
चालू गजगज कामाले.
ठीक आहे दा, मग मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
या ना.
शहाण्णव
त्र्याण्णव बोल ना.
म्हणजे शहाण्णव त्र्याण्णव छप्पन का? शहाण्णव त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अस्सी दस. नंबर बहुत बड़ा हो रहा ना भाई, बरोबर बता.
शहात्तर वीस पंचेचाळीस छत्तीस चौपन्न.
शहात्तर वीस पंचेचाळीस छत्तीस चौपन्न. शहात्तर वीस पंचेचाळीस छत्तीस चौपन्न. ठीक आहे भाई. सलमान भाऊ, तीन बैल आहे मग आज नाही?
हो, तीन आहेत.
बरं, कसं काय जोडी ती आहे का तांबडी?
नाही नाही, ही जोडी आहे ते एकटंच आहे.
हां, जोडीची काय सांगायची किंमत आहे?
या जोडी सांगायला पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी. बरं, आणि त्याची
या एकाच सांगायला बेचाळीस.
बेचाळीस.
हो,
ठीक आहे, एकदा नंबर सांगून द्या आपला.
नव्याण्णव साठ चाळीस सदतीस चौऱ्याण्णव
नव्याण्णव साठ चाळीस सदतीस चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
ठीक आहे भाऊ.
तुमचं फोटो पाहिजे की?
आपल्या मोठ्या बैलाच करा.
कुठे आहे मोठी बैल?
हे काय मोठे बैल आता घेतले.
घेतले का?
हो, चला.
चला मग. घेतला व्हिडिओ त्यात ना, येते त्यात त्याची काढला. सध्या कसं उसावाले घ्यायला लागले ना. हम्म.
एक मिनिट एक मिनिट.
चांगला आहे.
मामा, काय नाव आहे मामा आपलं?
हं?
नाव काय?
ताराचंद
गाव कोणतं म्हणले? हुडी.
होडी.
बरं, जोडी मग अं, काही मारती गिरती का?
हो.
मारत नाही. मग काय किंमत सांगा जोडीची? किती म्हणले किंमत?
एकदा लहान लेकरूचं पाठवून दे.
एक दहा. बरं बरं. मग अं, मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
हं?
मोबाईल नंबर. मोबाईल नंबर नाही का पाठ?
याला घेऊन कवाई यायचं.
हां हां.
हे सुयरच आहे.
आता म म्हणजे मोबाईल नंबर आहे का मला पाठ? Mobile number
mobile number आपल्याला पाठणार आहे.
अवघड आहे काम.
ये मी म्हणालो ना, याला घेऊन कवा यायचं.
हां हां.
हे आपल्या जवळचा माणूस आहे.
ठीक आहे मग. हो, हे घेतले का आता?
मग काका नाही इकडे उभं राहू. सत्तावीस हजार ते आपण समोरून ये ना दादा.
हां हां. आता
ए वो काय नाही खोलू. चूत में यूट्यूब का लेना वो लेना काना खोलना है.
नंबर
आपले से चौऱ्याऐंशी उनसठ सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
हो गया. किंमत क्या बताने का?
एक लाख किंमत बोले.
एक लाख. ठीक है.
तू एक रुपया તમને ચેતન તમ સાવણો નહીં તમે તમને કઈ મારેલો મને ક્યાં લાગે તો કઈ માર બકરા પૂજા કોણ લાગે છે તમને કોઈ પંદર હજાર ભૂલતા.